आज संपूर्ण विश्व विज्ञान युगात जगत आहे. आजच्या मानवाची दिवसाची सुरुवात विज्ञान उपकरण वापरून होत आहे. तसेच दिवसभरामध्ये अनेक विज्ञानयुक्त गोष्टी वापरून तो आपली कामं करत असतो. म्हणजे विज्ञान हे आजच्या मानवाची गरज आहे. म्हणून वैज्ञानिक ही मानवी गरज पूर्ण करण्यासाठी अथक प्रयत्न करत असतात. मानवी जीवन सुखी होण्यासाठी निरनिराळी उपकरणे तयार करतात. पण ही उपकरणे वापरून आजचा मानव खरोखरच सुखी झाला आहे का, हा प्रश्न आहे. वरून मनुष्य जरी सुखी वाटत असला तरी तो आतून म्हणजे मनातून अस्वस्थ असलेला दिसतो. अस्थिर व चंचल असल्याने ते जाणवते. ही अस्वस्थता घालवण्यासाठी अध्यात्माची गरज आहे. म्हणून मनुष्य एखादा मार्गदर्शक शोधत असतो. हल्लीच्या प्रसारमाध्यमांनी अध्यात्माचा बाजार मांडला आहे आणि त्या बाजारात अनेक कथित गुरु बघायला मिळतात. मोठ्या संख्येने जनसमुदाय गोळा झालेला बघून हेच खरे अध्यात्म आहे असे वाटते, पण ते खरे अध्यात्म नाही आहे हे सर्वांनी समजून घ्यायला हवे. नाहीतर प्रचंड गर्दीत चेंगराचेंगरी होऊन लोक मरण पावले नसते, हे आपण पाहिलेच आहे. आणि नंतर मग अशा ढोंगी बाबांचे बिंग फुटते व खरे रूप बाहेर येते, तेव्हा लोकांचे डोळे उघडतात. म्हणून आजच्या काळात खरे अध्यात्म समजून सांगणारे खरे सद्गुरू आवश्यक आहेत. ही अध्यात्माची गरज ओळखून व आजचा मानव जगत असलेले विज्ञान बघता आज प्रत्येकाच्या जीवनात अध्यात्म व विज्ञानाची गरज आहे. हे योगी मनोहरांनी साधारण 25 वर्षापूर्वी अध्यात्म व विज्ञान या विषयावर एक व्याख्यान दिले होते. ते आपण पुढे त्यांच्याच आवाजात ऐकू. आपल्या जीवनामध्ये त्याचा अवश्य उपयोग होईल. सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
नुसतं व्याख्यानबाजी अध्यात्माने प्राप्त होत नाही. व्याख्यान हे व्याख्यान, अध्यात्म त्याच्याही पलीकडे. अध्यात्म प्राप्त, अध्यात्म, अध्य जे प्राप्त करायचं आहे आम्हाला ते कोणतं प्राप्त करायचं? आत्म. मी कोण, कुठून आलो, हू एम I, बायबलमध्ये जे लिहिलं आहे मी कोण आहे, हे जे ओळखायचं हे अध्यात्माशिवाय प्राप्त होणार नाही. आणि अध्यात्म त्या अवस्थेत जाण्याकरता ध्यान अतिशय आवश्यक आहे.
जे कोण धर्मात नाही, कोणताही ख्रिश्चन कोणताही मुसलमान ध्यान नाही लावत, मंत्र पुटपुट करतात, फार फार तर माळा ओढतात. मी खोल अध्ययन केलं त्या लोकांच्या बाबतीत आणि स्पष्ट जगभर मी मांडलेलं आहे, मान्य आहे त्यांना, फक्त आपल्या वैदिक परंपरेत साधना. पण अध्यात्माच्या बाबतीमध्ये अधिकार प्राप्त करण्याचा अधिकार आणि तो मार्ग केवळ वैदिक परंपरेत आहे आणि वैदिक परंपरेचा वारसा आज हिंदू परंपरा, हिंदू धर्म. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, आपल्या हिंदू समाजात आजकाल फार व्याख्यानबाजी माजून गेली. मी स्पष्ट बोलतो, याच्याबद्दल राग नका मानू. आता माझं वय होऊन गेलं आहे, शरीर गेलं आहे 90च्या घरात, किती वर्ष मी जगेन काही सांगता येत नाही. आता तरी मी स्पष्ट बोललो पाहिजे. जवळजवळ गेल्या 100 वर्षाचा इतिहास मी पाहिलेला आहे. आमच्या लहानपणी ही लेक्चरबाजी नव्हती, साधना करायची आणि मग बोलायचे. तुकाराम म्हणतात ना, तुका म्हणे माझी वाणी मजशी उपदेशी. प्रथम स्वतःला उपदेश करतात तुकाराम, आणि अधिकार आल्यानंतर अनेक लोकांशी तेच सांगे, मग सांगायचं, नुसती बडबड नाही करायची. भीतीही वाटते. हा हिंदू समाजही ख्रिश्चन आणि मुसलमान समाजाप्रमाणे केवळ संख्या वाढवण्याच्या त्याच्यात राहील की काय? साधना कोण करेल? साधना केल्याशिवाय अध्यात्म आणि ज्ञान प्राप्त होत नाही. एकाग्र चित्त झाल्याशिवाय ज्ञानच प्राप्त होत नाही. याचं एक लहानसं उदाहरण मी तुमच्यासमोर मांडतो. ते नाव तुम्ही ऐकलं आहे, आईन्स्टाईन. आईन्स्टाईन हा 21 वर्षाचा होता. सगळे जेवढे वैज्ञानिक होऊन गेले, संत महात्मे, त्यांचा जवळ असाच इतिहास आहे. 21 वर्षाचा होता, कॉलेजमध्ये शिकत होता. गणित त्याला मुळीच येत नव्हतं. समोरच्या बाकावर तो बसायचा आणि त्याच्या अध्यापकांनी त्याला काही सांगायचं तर कळेच ना, म्हणून त्याच्या अध्यापकांनी सांगितलं, तू मागच्या बाकावर जाऊन बस, इथे नको बसू समोर, तुला काही येत नाही, त्याच्यामुळे मला व्यत्यय येतो शिकवण्यामध्ये, तू मागे बैस. आणि त्याच्याकडे लक्ष दिलं नाही अध्यापकांनी. मागे बसून बसून कंटाळला आईन्स्टाईन. हा इतिहास आहे. 21 वर्षाचं वय त्यावेळेला होतं, कंटाळला. जाऊन मला कोणी शिकवत नाही, मी जाऊन काय करू? कॉलेजमध्ये जाणं सोडलं त्याने. 4 वर्ष घरीच राहिला. 24 वर्षाचं वय झालं, चिंतन केलं.
चित्त अंतन चिंतन, हा शेवटची जी परिसीमा, शेवटची अत्यंत जी अवस्था आहे त्या अवस्थेपर्यंत त्याला म्हणतात चिंतन. चिंतन म्हणजे केवळ विचार करणं नव्हे, तर्क वितर्क करणं नव्हे. तर्क आहे ते वितर्क आहे, चिंतन नव्हे. शेवटची जी अवस्था असेल त्या अवस्थेपर्यंत जायचं, विचार नाही करायचा. होय, ध्यानाने माणूस त्या अवस्थेपर्यंत जातो. अनुभव घ्या, अनुभव घ्या. ध्यानाचा अर्थ तोच, सर्व शरीरेषु चैतन्यम एकाग्रम इति ध्यानम. सर्व शरीरातलं चैतन्य जे आहे, चेतना एकाग्र एका याच्यावर करायची आणि तसं व्हायचं. Be one with that stage, याला म्हणतात ज्ञान. ज्ञान म्हणजे पुस्तकं वाचून बडबड करणं आणि व्याख्यानबाजी करणं नाही, ज्यात खूप वाढत चाललं आहे, दुर्भाग्याची गोष्ट आहे. म्हणून हा जो विषय इथे यांनी ठेवला, खरोखर मोठे उपकार झाले आहेत आपल्या सगळ्यावर. अध्यात्म, अध्यात्म म्हणजे जे खरं आहे त्या अवस्थेत जाणे, याला अध्यात्म म्हणतात. पुस्तकं वाचून परमेश्वर असा आहे आणि तो धर्म असा आहे आणि ते असं आहे आणि ते तसं आहे, ह्या बडबडीमध्ये अध्यात्म नाही आहे. अनुभव काय आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. म्हणून हा जो विषय आज यांनी ठेवला खरोखर चांगला आहे, त्याची या जगाला आवश्यकता आहे. मी बाहेरच्या देशातही फिरून आलो आणि स्पष्टपणे त्यांच्यासमोर मांडलाय, त्यांना मान्य करावं लागलं. केवळ हिंदू म्हणजे जी वैदिक परंपरेचा वारसा आहे, या परंपरेचंच फक्त अध्यात्म आहे. त्या अध्यात्म प्राप्त करण्याकरता साधनाही आहेत, खूप साधना आहेत.
अध्यात्म आणि विज्ञान हे पूर्ण व्याख्यान बघण्यासाठी आपण यूट्यूबच्या वैदिक विश्व चॅनलला भेट द्या. धन्यवाद.